महोदय, या अत्यंत महत्त्वाच्या बिलासंदर्भात मी कुठलाही रिपिटेशन न करता अतिशय थोडक्यात या इकडे या बिलासंदर्भात माझं मत मांडू इच्छितो. माथाडी कामगारांचा आराध्य दैवत अण्णासाहेब पाटील यांची 23 तारखेला पुण्यतिथी आहे आणि त्याच्यामुळेच खरं तर या बिलाला एक असाधारण असं महत्त्व आहे. या संदर्भातलं माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी सगळ्यांनी या बिलासंदर्भातले आपापली मतं मांडलेली असताना याच्यामध्ये अंगमेहनतीच्या संदर्भातलं जी व्याख्या आहे ते स्पष्ट करणारं हे बिल आहे आणि याच्यामध्ये जो कलम 14 आहे याच्यामध्ये सुधारणा करण्याचे जे आपण प्रस्तावित केलेलं आहे त्याच्यामध्ये शासनाचे अधिकार आपण वाढवले आहेत. मगाशी जसं वंजारी साहेबांनी सांगितलं की जी कमिटी आहे त्या कमिटी जर स्थापन नाही झाली तर या संदर्भातला निर्णय शासन घेऊ शकते. आता या गोष्टीचं कदाचित आपण या संदर्भातला निर्णय घेत असताना आपल्या याच्यामध्ये हा समज असेल की कमिटी स्थापन व्हायला जर वेळ लागला तर कुठेही कामगारांची अडचण होऊ नये, निर्णय घेताना निर्णय प्रक्रिया डिले होऊ नये. पण काय होईल की याच्यामध्ये एक पायंडा असा पडू शकतो की मग कमिटी होऊनच द्यायची नाही आणि मग आपणच आपल्या स्तरावरती निर्णय घ्यावे. तर ही कुठेतरी याच्यामध्ये पायंडा पडू नये. याच्यामध्ये जे आपलं माननीय मोदीजींच्या नेतृत्वामध्ये केंद्र शासन आणि राज्यामध्ये माननीय फडणवीस साहेबांच्या माध्यमाने राज्य शासन काम करतंय, अतिशय पारदर्शक पद्धतीमध्ये आपण काम करतोय, लोकांचे हिताचे निर्णय आपण घेत असताना हा निर्णय कुठेतरी आपला चुकू नये या दृष्टिकोनाची आपण खातरजमा करावी अशी आपल्याला विनंती करतो. सभापती महोदय, याच्या संदर्भातलं जो आपण जे 14 नंबरचं कलम आहे याच्यामध्ये सुधारणा करत असताना कुठेतरी फेक माथाडी म्हणजे माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी थोडंसं याच्यामध्ये सविस्तर उल्लेख केला, त्याच्यामुळे मी पूर्ण याच्यामध्ये उल्लेख करणार नाही. पण फेक माथाडी असेल व वर्क ऑर्डरच्या नावाखाली खंडण्या वसूल करणारे जे माथाडी असतील किंवा नेमसेक माथाडी असतील त्यांच्यावरती ठोस कारवाई करण्यासंदर्भातली आपली भूमिका कुठेतरी अजूनही स्पष्ट होत नाही, तर ती लवकरच आपल्याकडनं स्पष्ट झाली पाहिजे. माथाडी कामगारांच्या कामामध्ये हस्तक्षेप करणारे जे गुंड प्रवृत्तीचे लोक आहेत यांचं कुठेतरी एक नेक्सस क्रिएट झालाय आपल्या विभागामध्ये, ते नेक्सस तोडण्याची गरज आहे. त्याच्या संदर्भातली ठोस कारवाई आपण विभागाच्या माध्यमाने करावी अशी आपल्याला विनंती आहे. त्याचबरोबर काही कर्मचारी आहेत, म्हणजे आपल्या प्रशासनामध्ये काही कर्मचारी आहेत की जे कामगार विभागामध्ये आहेत, माथाडी मंडळामध्ये आहेत, मंडळातील ज्या नोंदवलेल्या टोळ्या आहेत याच्यामध्ये काही बोगस संघटना नेत्यांकडून माथाडी अधिनियमाचा होत असलेला दुरुपयोग टाळण्यासाठीही आपल्याला पुढे कारवाई करणं अतिशय महत्त्वाचं आहे. या सगळ्या गोष्टींचा आपण निश्चितपणे एक चांगल्या पद्धतीचा विचार करून या बिलाला एक होलिस्टिक रूप येईल. म्हणजे आपल्याला जो त्याच्यामधला मुख्य उद्देश गाठायचा आहे, ज्या कामगाराच्या हातावरती आपण हे जग ठेवतो, ज्यांनी खऱ्या मेहनतीने हे राज्य उभं केलंय, त्या कामगाराला न्याय देण्याची भूमिका या बिलाची आहे. ते गाठण्यासाठी आपण या संदर्भातले निर्णय घ्याल असे आपल्याला.